आजो साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यात मागील एका आठवड्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत असताना वन विभागाकडून कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही होताना दिसत नसल्यानं नागरिकांनी रास्ता रोखो आंदोलन करून बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली आहे आता आपणच पुढाकार घेत असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी महोदयाने मी सूचना केलेल्या आहेत खरं म्हणजे आता एक दोन दिवसातच बैठक घ्यायची कल्पना होती यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणात जो आक्रोश आहे लोकांमध्ये निराप्राध लोकांची त्या ठिकाणी जीव जात आहेत आणि दुर्दैवानं आपल्या जिल्ह्याचं जे वन विभाग आहे हे सुस्तावलेलं आहे म्हणजे त्यांना काही त्याचं घेणं दिसत नाही मला मी अधिकाऱ्याशिवाय बोलतो आम्ही पिंजरा लावला फक्त याच्या पलीकडे ते पिंजराच्या बाहेर जायलाच तयार नाही अशी दुर्दैवाची बाब आहे म्हणून आता मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की आपण स्वतःचा प्रशासनानं पुढाकार घेऊन जे मेजर जे मुख्य जे भाग आहेत त्यामध्ये आपल्याचा संचार दिसतोय आपल्याला मोठ्या पण वावर दिसतोय सिद्ध नाईट व्हिजन तुमचे जे सी सी टी व्हीज आहेत त्याचा त्याचं इन्स्टॉलेशन करा नाईट विजन गॉगल्स घ्या ज्यामुळे रात्रीतून आपल्या लोकांना पाहता येईल कर्मचाऱ्यांना बिचारा काही दोष नाही वरिष्ठ अधिकारी सुस्तवलेले आहेत कर्मचाऱ्यांना त्यामुळे शेवटी जंगलात जायचं रात्री तर त्याला नाईट विजन गॉगल्स पाहिजे नंतर रात्रीच्या काळात जे ड्रोन चालू शकतात ते ड्रोनवर आपण तो रिअल टाईम त्याचा जो पिक्चर आहे त्या बिबट्याचा जो त्याचा वावर आहे तो आपण शोधू शकतो असे वेगवेगळे जे आधुनिक साधन लागतात जो काही निधी लागेल तो जिल्हा नियोजन मंडळातून त्याच्या सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं तो तो जर ते मी जरी तातडीनं पाऊल उचलली तरी बऱ्यापैकी आपल्याला हा जो सध्याचे जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला कमी करता येईल बिबट्यानं पकडण्यामध्ये मदत होईल आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा